नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि उत्साहाने साजरा केला जाणारा उत्सव आहे. नवरात्र या शब्दाचा अर्थ 9 रात्री असा आहे. या उत्सवात 9 दिवस देवीच्या विविध रूपांची उपासना केली जाते. हा सण मुख्यतः अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो आणि नवमी किंवा दसव्या दिवशी दसरा समाप्त होतो. भारतात नवरात्राचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून मोठे महत्त्व आहे. नवरात्रात देवी दुर्गेचे 9 रूपे पूजली जातात. प्रत्येक दिवशी वेगळ्या रूपाची पूजा केली जाते. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री या रूपांची पूजा करून भक्त देवीकडून शक्ती, बुद्धी, समृद्धी, आरोग्य आणि विजयाची याचना करतात. या 9 दिवसांमध्ये अनेक भक्त उपवास करतात, फलाहार घेतात आणि दररोज देवीची आरती, भजन, पूजन, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात. काही ठिकाणी गरबा, दांडिया नृत्य आणि रात्रभर जागरणाचे आयोजन होते. गुजरातमधील गरबा आणि दांडियाला विशेष महत्त्व आहे, तर पश्चिम बंगालमध्ये हीच नवरात्र दुर्गापूजेच्या स्वरूपात साजरी केली जाते. नवरात्र केवळ धार्मिक उत्सव नाही, तर स्त्री शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवी दुर्गा ही असुरी शक्तींवर विजय मिळवणारी शक्तिरूपा आहे. असे मानले जाते की देवीने या 9 दिवसांच्या संघर्षानंतर 10व्या दिवशी महिषासुराचा वध केला, म्हणून दशमीला विजयादशमी, दसरा म्हणून साजरे केले जाते. हे दिवस अंधकारावर प्रकाशाचा, अन्यायावर न्यायाचा आणि वाईटावर चांगुलपणाचा विजय दाखवतात. या दिवसांमध्ये अनेक ठिकाणी घटस्थापना केली जाते. एका मातीच्या कुंडीत जाऊ जव लावले जातात आणि त्याला पूजेसाठी वापरले जाते. या घटाला अखंड ज्योत लावून नवरात्रभर पूजा केली जाते. काही भक्त 9 दिवस अखंड उपवास करतात आणि शेवटी कन्यापूजन करून उपवास पूर्ण करतात. या काळात स्त्रिया 9 वेगवेगळ्या रंगांचे कपडे परिधान करतात आणि एक प्रकारचा सामाजिक आनंदही अनुभवतात. महाराष्ट्रात विशेषतः नवमीच्या दिवशी कन्यांचे पूजन करून त्यांना भोजन दिले जाते, याला कन्यापूजन म्हणतात. नवरात्रामुळे समाजात एकात्मतेची भावना वाढीस लागते. भक्तिभाव, भक्तांसोबत वेळ घालवणं, सामूहिक पूजा, आरत्या यामुळे धार्मिकतेसोबतच सामाजिक नातेसुद्धा दृढ होतात.